तालुका अक्कलकोट येथे श्री रेणुका यल्लम्मा देवीचं देवस्थान ह्या अक्कलकोट तालुक्यामध्ये प्रसिद्ध देवस्थान आहे. रेणुका देवीचं इथं वास्तव्य हे अनेक वर्षापासून, द्वापार युगापासून इथं आहे. तर इथे ज्या वेळेला परशुरामाने आपल्या जमदग्नीचा वध झाल्यानंतर, सहस्रार्जुनाच्या मुलांनी जमदग्नीचा वध केल्यानंतर जमदग्नीचं मृतदेह आणि रेणुका देवीला दोन्ही कावडामध्ये बसवून ते अंत्यसंस्कारासाठी सवदत्तीवरून निघाले असता ज्या ज्या ठिकाणी त्यांनी विसावा घेतला त्यातील एक कोन्हाळी हे विसाव्याचं स्थान आहे. इथून त्यांनी पुढे असेच पुण्यभूमी शोधत त्यांनी माहूरगड येथे गेले आणि तिथं त्यांनी जमदग्नीचा अंत्यसंस्कार केला आणि तिथे परत रेणुका देवीसुद्धा अग्निप्रवेश घेतले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी होमातून ती देवी प्रकट झाली, अशी हे आख्यायिका आहे. कोन्हाळी येथे परशुराम त्या द्वापार युगामध्ये इथे विसावा घेतलेला असल्यामुळे हे कोन्हाळी हे द्वापार युगापासून इथली भूमी हे पुण्यभूमी हे मानल्या जाते. या ठिकाणी रेणुका देवीचं मूर्ती स्थापन करण्यामागे इथे टकारी समाजाचे पुजारी म्हणून आहेत. सर्व भाविक इथं मानतात, परंतु टकारी समाजांना मान आहे की इथे पुजारी म्हणून. तर पूर्वी इथले हे टकारी समाज हे असं आहे की हे देवभक्त नव्हते, छोट्या मोठ्या चोऱ्या माऱ्या करायचे, असे फिरत राहायचे. आणि एक दिवशी इथून चालत, पण त्यांची रेणुका देवीवर खूप श्रद्धा होती, ते चालत सौदंती येथे गेले असताना त्यांना तेथील पुजाऱ्यांनी नारळाचा प्रसाद म्हणून घरी घेऊन पूजा करण्यासाठी दिले असताना त्यावेळच्या लोकांनी ते नारळ घेऊन येऊन आपल्या घरामध्ये स्थापित करून रेणुका देवीचं आराधना केली. त्यानंतर देवीचा साक्षात्कार त्या पुजारीला झाला. तेव्हापासून हे जाधव हे घराणं पुजारी म्हणून संबोधण्यात आलं. आता इथे आमचे चार भावकी आहेत, तर त्यामध्ये पायलोर घराणं, किवडे घराणं, कुळे घराणं आणि गुणाले घराणं असे चार प्रकारचे घराणे इथं अस्तित्वात आहेत. दरवर्षी ते प्रत्येकजण पूजा करतात. या ठिकाणी मार्गशीर्ष पौर्णिमेला अग्निहोम यात्रा होते. यात लाखो भाविक अग्नीतून प्रवेश करतात. कोणाला काही होत नाही, त्यात त्यांच्या श्रद्धेचा प्रश्न आहे आणि तिथं कुठेही कोणाला इजा आजपर्यंत कोणाला झालेलं नाही. त्यानंतर मेमध्ये वैशाख पौर्णिमेला, हां, वैशाख पौर्णिमेला परशुराम जयंती निमित्त इथं 5 दिवस आपल्याला यात्रा भरते, काही वेळेला 7 दिवस यात्रा भरते.
बुद्ध पौर्णिमा.
त्यानंतर नवरात्र महोत्सव हे 9 दिवस जागरण इथं केलं जातो, घटस्थापना केला जातो. अशा प्रकारे ह्या देवीचा इतिहास आहे. तर इथे स्वामी समर्थ ज्या वेळेला आपल्या अनुयायासह अक्कलकोटला प्रसाद, मुंबईहून अक्कलकोटकडे प्रस्थान करीत असताना त्यांच्या काही सेवकांनी माधुकरी मागण्यासाठी कोन्हाळी गावात आले होते. त्यावेळेला इथे देवी प्रकट होऊन त्या पूर्ण त्यांच्या अनुयायांना व स्वामी समर्थांना पंचपक्वानाचं प्रसाद दिलं असता मग त्यांनी स्वामी समर्थाला दाखवले असता त्यांनी सांगितलं, ही आदिमाया आदिशक्ती रेणुका देवी आहे, हिलाच आपण अन्नपूर्णा आपण असं म्हणून संबोधतो. असे म्हणून त्यांनी प्रसाद ग्रहण केले आणि इथूनच चालत पुढे अक्कलकोट गावी प्रस्थान केले. अशा प्रकारे ही आख्यायिका आहे. तर ह्या ठिकाणी अनेक भाविक आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी नवस करतात आणि त्यांची इच्छा पूर्ण झाल्यानंतर नवस फेडतात.
नवस.
अशा प्रकारे खूप गर्दी असते आणि ह्या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र ह्या सर्व भागातून लोक देवीच्या दर्शनासाठी येतात. अत्यंत जागृत देवस्थान म्हणून हे कोन्हाळी गाव प्रसिद्ध आहे.
ठीक.